Hello everyone, कसे आहात सगळे? माझ्या अर्चना's किचनमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज काहीतरी वेगळं व झणझणीत खाऊ वाटलं होतं म्हणून घरच्या घरच्या पद्धतीने बनवलेली मिसळ, तरीची मिसळ. त्यासाठी मी मोड आलेली मटकी घेतली. ती अगोदर थोडी पाण्यात शिजवून घेतली. हळद व मीठ घालून मटकी शिजवून घेतली. त्याच्यामुळे मटकीला जरा वेगळाच रंग येतो. नंतर वाटण वाटण्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, खोबरं व बारीक कट केलेला कांदा परतण्यासाठी घेतला. वाटणासाठी मी उभा चिरलेला कांदा तळण्यासाठी घेतला. कांदा तळायचा अर्धवट झाल्यानंतर त्यात टोमॅटो घातला. अशा प्रकारे मिसळ केल्यावर खूप छान लागते. नंतर लसूण व खोबरेही त्याच्यामध्ये परतायला घातले, त्याच्यामुळे चव वेगळीच लागते जरा. नंतर थोडे घरचे खडे मसाले घातले, कढीपत्ताही घातला. आपली शिजलेली मटकी अशा प्रकारे झाली. नंतर ती काढून घेतली व वाटण वाटून घेतले. कढीपत्ता धुवून फोडणीसाठी टाकला. नंतर तेल घालून कढीपत्ता चांगला तडकवून घेतला. अशा प्रकारे मी सर्व मसाले काढले. घरचा काळा मसाला, तरीची मिरची, कांदा लसूण मसाला व मटण मसाला हे सर्व मसाले घेऊन मी वाटण परतायला घेतले. कढीपत्ता चांगला तडकल्यानंतर वाटण परतले. नंतर वाटण परतल्यानंतर सर्व मसाले घातले व तेल घालून व थोडे पाणी घालून वाटलेला मसाला चांगला तेलामध्ये परतून घेतला. त्याच्यामुळे तरी चांगली येते. नंतर कोथिंबीर घातली. सर्व चांगलं परतल्यानंतर मगच मटकी घालायची. त्याच्यामुळे मटकी चांगली तरीबाज व चविष्ट होते. नंतर मटकी वाटणामध्ये अशी थोडीशी परतून घ्यायची व आपल्याला लागेल त्यानुसार पाणी घालून घ्यायचे. पण जरा पातळच रसा असतो. फरसाण घातल्यामुळे मटकीचा रसा जास्त लागतो म्हणून पातळच रसा करायचा. अगोदर मीठ घातले होते म्हणून मी नंतर शिजताना मापातच मीठ घातले व इकडे मी मिसळीची तयारी केली. फरसाण आणले होते, कांदा कट करून घेतला, लिंबूही चिरले. अशा प्रकारे मिसळ चांगली तरी उकळून घ्यायची. आपली घरगुती पद्धतीची मिसळ एकदम छानपैकी होते, फक्त तेलाचे प्रमाण जरा जास्त लागते. अशा प्रकारे छानपैकी तरी आली आहे. कमी गॅसवरच मिसळ चांगली उकळून घ्यायची.
नंतर मी डिशमध्ये फरसाण घातले, त्याच्यावरती कांदा टाकला, मिठाची मटकी एका वाटीत ठेवली, कांदा साईडला व लिंबू साईडला ठेवले एक. व आपल्या उकळलेल्या मटकीचा रस्सा त्याच्यावरती घातला. एकदम छानपैकी व चविष्ट अशी आपल्या मटकीचा रस्सा झाला होता. कशी वाटली माझी मिसळ? चवीलाही खूप छान झाली. अशा प्रकारे माझे मिसळपाव तयार झाला आहे. एकदम छान चविष्ट व रुचकर असं घरगुती पद्धतीचे मिसळपाव खूप छान झाले होते. तुम्ही अशा प्रकारे कधी करून पहा, खूप छान व टेस्टी लागते. हा कट मिस्टरांसाठी दिला होता, ते मिसळपाव खाण्यासाठी बसले होते म्हणून. Thank you for watching my video. Bye bye.